नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी, शिक्षण घेणाऱ्या गरीब गरजू मुलांना मदतीचा हात मिळावा ह्या उद्देशाने नामदार रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत आज डोंबिवलीत सर्वत्र वह्या वाटप करण्यात आल्या. नगरसेविका विद्या राजेश म्हात्रे, भाजप कल्याण जिल्हा सचिव राजेश म्हात्रे व यश राजेश म्हात्रे ह्यांच्या माध्यमाने व ह्यांच्या सहाय्याने आज मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. सदरील वह्या वाटपाचा कार्यक्रम सुभाष रोड येथील जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. सदरील कार्यक्रमाचा लाभ मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी घेतला. वह्या मिळाल्यावर मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी करुणा विसरिया, शारदा शिंपे, सरिता मेंढन, स्मिता जोशी, माधुरी परुवेलकर, सुनीता, संगीता सपकाळ, संकेत वाबरे, कुणाल गायकवाड, साहिल पाटील, देवी कृष्णन, महिला आघाडी व युवा आघाडी ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
भारतीय जनता पार्टीची नगरसेविका विद्या राजेश म्हात्रे. आज आपल्या भागातील आमदार, आपले लाडके आमदार राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आपण मोफत वह्या वाटप करतोय. त्यासाठी इथे लोकांनी, भरपूर साऱ्या लोकांनी इथे चांगला प्रतिसाद दिला आणि त्या गरजू लोकांना आपण वह्या देण्याचं काम इथे करत आहोत.
एकूण साधारणतः किती जणांनी याचा लाभ घेतला?
आतापर्यंत दोनशे अडीचशे लोकांनी इथे लाभ घेतला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.